तापी नदीबद्दल माहिती. तापी नदी, जिचे दुसरे नाव ताप्ती आहे, ही भारताच्या पश्चिम भागातून वाहणारी एक महत्त्वाची नदी आहे. ही एक पश्चिम वाहिनी नदी असून ती नर्मदा नदीला समांतर वाहते. उगम. तापी नदीचा उगम मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगेतील मुलताईजवळ होतो. लांबी आणि प्रवाह. तापी नदीची एकूण लांबी सुमारे 724 किलोमीटर आहे. ही नदी मध्य प्रदेशातून उगम पावल्यानंतर महाराष्ट्र आणि गुजरात या तीन राज्यातून वाहते. शेवटी तापी नदी गुजरातमधील सुरतजवळ खंबाताच्या आखातात अरबी समुद्रात मिळते. उपनद्या. तापी नदीला अनेक उपनद्या मिळतात. त्यापैकी पूर्णा आणि गिरणा. पूर्णा ही तापी सर्वात महत्त्वाची उपनदी आहे. गिरणा ही महाराष्ट्रातील नाशिक आणि जळगाव जिल्ह्यामधून वाहणारी एक महत्त्वाची उपनदी आहे. पांझरा, बोरी, वाघूर, अनेर, गोमाई, बुराई, अंजनी, शिवा. महत्त्वाचे प्रकल्प आणि धरणे. तापी नदीवर अनेक महत्त्वाचे जलप्रकल्प आणि धरणे बांधलेली आहेत. हतनूर धरण हे महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यात तापी आणि पूर्णा नदीच्या संगमावर आहे. हे जिल्ह्यातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक आहे. उकाई धरण हे गुजरात राज्यातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक धरण आहे. काकरापार धरण हे देखील गुजरातमध्ये तापी नदीवर आहे. वैशिष्ट्य. तापी नदी ही नर्मदा नदीप्रमाणे पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारी एक प्रमुख नदी आहे. तिच्या खोऱ्यात मध्य प्रदेशातील बैतूल जिल्हा, महाराष्ट्रातील विदर्भाचा पश्चिम भाग, खानदेश आणि गुजरातमधील सुरत जिल्हा समाविष्ट आहे. महाराष्ट्रात तिला खानदेश कन्या म्हणून ओळखले जाते. धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व. हिंदू धर्मानुसार तापी नदीला सूर्यदेवाची कन्या मानले जाते. तिला गंगा, यमुना, नर्मदा यांसारख्या पवित्र नद्यांचा सन्मान पूजनीय मानले जाते. तापी नदीच्या काठावर अनेक धार्मिक स्थळे आहेत, जसे की नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात असलेले प्रकाशा दक्षिण काशी हे तीर्थक्षेत्र प्रसिद्ध आहे. तापी नदी ही केवळ भौगोलिक नव्हे तर धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्याही एक महत्त्वाची नदी आहे, जी मध्य भारत आणि पश्चिम भारतातील मोठ्या लोकसंख्येसाठी जीवनवाहिनी ठरली आहे.